एक दिवस गोड बोलत नाही माणूस. मला वाटलं नव्हतं तुमच्यासारखा इतका सज्जन माणूस इतकं कडू फळ आमच्या पदरात घालेल. दिसायला लय चांगली आहे तुम्ही भोळी, इतकं कडू फळ आमच्याकडून नाही होत बा या कडू फळाचा सांभाळ. मी काय करू या कडू फळाचं? सासरा म्हणे मरेपर्यंत सांभाळ त्या फळाचं, अख्खं झाड मी सांभाळू राहिलो येड्या. काय फळाचं कौतुक करतो? जोक बोलायचं घेऊन टाका ते. कोण म्हणते असं? तुम्ही बोर झाले का? मी घरी जाऊ का? कोण म्हणते असं? पार्वती माता. काय घेऊन टाका? घर. वा, घेतलं बाबा बायकोने, हट्ट केल्यावर नाही इलाज झाला, घर घेतलं. पण ते म्हटले मी तसा राहायला जाणार नाही, त्याची वास्तुशांती करू आपण. ते ब्रह्मदेवाकडे गेले आणि ब्रह्मदेवाला म्हटले आमच्या घराची वास्तुशांती करून घ्या. ते म्हटले मला वेळ नाही, माझ्या पोराला घेऊन जा, तुम्ही चला, नातवाला घेऊन जा, तुम्ही चला. रावणाला नेता का? ते म्हटले हो, रावण दशग्रंथी विद्वान, त्याला आणलं बाबा वास्तुशांतीला. यथायोग्य पूजा केली रावणानं, पूजा संपन्न झाली. आणि भगवान महादेव म्हटले वा वा, चांगली तयारी केली तुम्ही महाराज, मंत्र वगैरे एकदम. सांगा काय देऊ तुम्हाला दक्षिणा? तो म्हणे घर. याला का फळ तुम्हाला तर कोणीतरी दिलं. याला कृतज्ञ माणसं म्हणतात. एक ओवी सांगतो ज्ञानोबारायांची, चला पुढं थोडा आवाज द्या मला. जेथेची कृपा लाई जे उरू, तेथेची म्हणे व्यभिचारू, तरी मी का भस्मासुर अर्जुन म्हणे. दोन कृतज्ञ सापडले, एक पहिला भस्मासुर आणि दुसरा हा बहादर. घरच मागून घेतलं, दिलं. बायको म्हणे काय बुवा ते आपल्या पावर इतकं चांगलं होतं, मुक्काम बी झाला नाही, काहीच नाही, काही राहायला भेटलं नाही, तुम्ही एकदम देऊन टाकलं. जाऊ दे पार्वती, धनाचा स्वभाव आहे, धनाला दुसरा रस्ता माहिती नसतो. ज्या रस्त्यानं आलं त्याच रस्त्याने ती परत जाते. मग ती म्हणे त्यानं काही कष्टाने मिळवलं का? थोडे दिवस थांब, त्याच्याकडूनही जाताना जर रस्ता तपासून घेतो. त्याच भगवान महादेवाला मारुतीरायाच्या रूपात यावं लागलं. शेपटीनं लंका पेटून दिली. त्यावेळेला पार्वती मातेला सांगत होती, बघ लंकेचा धूर निघत होता लंकेत आणि आनंद होत होता कैलास पर्वतावर. याला म्हणतात नाही धनेन वा. धनाचा स्वभाव आहे वागल गावतो, ते माणसाला बलशाली करत नाही, हताश बनवतो. विशेषतः अनितीचं द्रव्य माणसाला हताश बनवतो. दोन पैसे कमी असू द्या घरात, पण कष्टाचे, आपल्या कष्टाचं नाणं कोणाला सोडू नये आणि अनितीचे करोडो रुपये कोणाचे घेऊ नये, ती सुख देत नाही.
चांगल्या चांगल्या लोकांकडे भरपूर पैसा आहे जगात, पण घरात किलबिलाट नाही, आनंद नाही, नातवंडांचा आवाज नाही, प्रेमानं वाढवून आणणारी बायको नाही, ताक नाही, दही नाही, तूप नाही, लोणी नाही, गाई नाही, म्हशी नाही, शेती नाही, भजन नाही, टाळ नाही, पखावज नाही, विना नाही, रामराम करणारी माणसं नाही, सत्प्रजा नाही, तुम्ही आलात याचा आनंद नाही, बोलायला कोणी नाही, अशी अवस्था आहे. या सगळ्या गोष्टी धनाने विकत घेता येत नाही, ते कमवावं लागतं माणसाला. काही दुर्बल माणसं आहे, धन नाही त्यांच्या घरात, पण माणसं एवढे गोळा केले त्यांना मोजता येणार नाही. काही लोकांकडे धन आहे पण त्यांच्याजवळ माणसं आहे, पण गोळाला चिकटलेल्या मुळे आहे. सत्ता आहे म्हणून माणसं आहे, सत्ता जाऊ द्या, माणसं दुसऱ्याच्या दारात गर्दी करतात. ते काय धरलेले बांधलेले का?